जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत नाबार्ड योजनेबद्दल सविस्तर माहिती. आपल्या देशात लोकांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात या हेतूने केंद्र सरकारद्वारे नाबार्ड योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दुग्ध व्यवसाय करण्यासाठी ग्रामीण भागातील लोकांसाठी कमी व्याजदरामध्ये सरकारतर्फे कर्ज दिले जाणार आहे. दुग्ध पालन योजना 2025 अंतर्गत ग्रामीण भागातील बेरोजगारांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यावर पर्याय म्हणून आपले राज्य सरकार दूध डेअरीसाठी अनुदान देत आहे. 25% ते 33% पर्यंतचे अनुदान दूध डेअरीसाठी आपले सरकार जाहीर केलेले आहे. ही योजना नाबार्डकडूनच चालवली जात आहे. एखादा व्यवसाय करायचं म्हटल्यानंतर आपल्याला त्यासाठी भांडवल उभा करावे लागते, परंतु भांडवल नसल्या कारणामुळे अनेक तरुण उद्योगधंदा करत नाहीत. त्यावर पर्याय म्हणून या योजनेची सुरुवात केलेली आहे. दूध डेअरी सुरू करण्यासाठी आपल्याला अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू लागतात, जसे की मिल्किंग मशीन, स्टोरेज किंवा बल्क कुलिंग युनिट्स. यासाठी आपले सरकार अनुदान देत आहे. तसेच दुधापासून जे विविध पदार्थ बनतात, जसे की पनीर, मिठाई जसा जोडधंदा देखील आपल्याला सुरू करायचा असेल तर त्या प्रकल्पासाठी देखील 25% ते 33% पर्यंतचे अनुदान आपल्या सरकारने जाहीर केलेले आहे. डेअरी फार्मिंग योजनेचे उद्दिष्ट म्हणजे लोकांना व्याजाशिवाय कर्ज देणे, जेणेकरून ते सहजपणे आपला व्यवसाय चालवू शकतील. तसेच दुधाचे उत्पादनात चालना द्यावी, जेणेकरून आपल्या देशातून बेरोजगारीच्या प्रमाणात घट होऊन ग्रामीण भागात नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत दुधाचे उत्पादन वाढवणे, तसेच गाई किंवा म्हशींची काळजी घेणे, तुपाची निर्मिती करणे या सर्व गोष्टी मशीनवर आधारित असणार आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता. चला तर पाहूया या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, कोणती कागदपत्रे लागतात आणि पात्रता काय आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर नाबार्ड योजनेबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. आपण ह्या योजनेची माहिती मुद्देसूद पाहणार आहोत. या योजनेचा मुख्य उद्देश लोक दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी इच्छुक आहेत अशा लोकांना व्यावसायिक कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. तसेच दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन करणे, ग्रामीण भागातील बेरोजगार व्यक्तींना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, या योजनेअंतर्गत दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणे. चला तर पाहूयात नाबार्ड योजनेची पात्रता काय आहे. या योजनेसाठी एका व्यक्तीला फक्त एकदाच लाभ दिला जाईल. या योजनेसाठी शेतकरी, स्वयंसेवी संस्था, वैयक्तिक उद्योग, कंपन्या इत्यादी पात्र आहेत. या योजनेअंतर्गत एका कुटुंबामधील एकापेक्षा जास्त लोकांना लाभ मिळू शकतो. त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी स्वतंत्र युनिट उभा करण्यासाठी मदत केली जाते. या दोन प्रकल्पामधले अंतर जवळपास 500 मीटर इतके असणे आवश्यक आहे. चला तर पाहूयात नाबार्ड दुग्ध योजनेचे फायदे काय आहेत. नाबार्ड योजना 2025 योजनेअंतर्गत दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकरी दुधाच्या उत्पादनावर प्रक्रिया करण्यासाठी विविध उपकरणे खरेदी करू शकणार आहेत. जर तुम्ही दुधावर प्रक्रिया करण्यासाठी एखादी मशीन खरेदी केली आणि त्या मशीनची किंमत 13 लाख रुपये झाली तर तुम्हाला त्यावरती 25% म्हणजे 3.25 लाख रुपये भांडवलासाठी सबसिडी मिळते.
जर तुम्ही 5 पेक्षा कमी गायींची डेअरी सुरू करणार असाल तर तुम्हाला त्याच्या खर्चाचा हिशोब पुरावा द्यावा लागेल. त्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारद्वारे 50% अनुदान मिळणार आहे. नाबार्डच्या दुग्ध व्यवसाय योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे लागतात: रहिवाशी दाखला, उत्पन्नाचा दाखला, व्यवसाय करायचे ते योजनेची प्रत, बँक खाते passbook, mobile number, Aadhaar card, अर्जदाराचा photo. चला तर पाहूया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी आहे. सर्वप्रथम तुम्हाला नाबार्डच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल, म्हणजेच National Bank for Agriculture and Rural Development या साईटवर तुम्हाला मुखपृष्ठावरील इन्फॉर्मेशन सेंटर पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यावर नाबार्ड योजना ऑनलाईन अर्जचे पान तुमच्या समोर उघडेल. त्यामध्ये दुग्ध पालन योजना ऑनलाईन अर्ज या पेजवर तुम्हाला दुग्ध पालन योजना ऑनलाईन अर्ज PDF पर्यायावर क्लिक करावं लागेल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर संबंधित योजना फॉर्म आपल्या समोर उघडेल. सर्व माहिती प्रविष्ट करा आणि आवश्यक कागदपत्रे संलग्न करा आणि फॉर्म संबंधित नाबार्ड विभागात सादर करा. चला तर पाहूया ऑफलाईन अर्ज प्रक्रिया कशी आहे. या योजनेअंतर्गत ऑफलाईन पद्धतीचा अर्ज करण्यासाठी सर्वात पहिला तुम्हाला कोणत्या प्रकारचे डेअरी फार्म ओपन करायचे आहे ते ठरवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नाबार्ड योजनेच्या माध्यमातून डेअरी फार्म सुरू करायचे असल्यास त्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील नाबार्ड कार्यालयास भेट द्यायची आहे. समजा तुम्हाला लहान डेअरी फार्म उघडायचे असल्यास तुम्ही तुमच्या जवळील बँकेमध्ये जाऊन त्या संबंधित माहिती घेऊ शकता. संबंधित बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथून अर्ज घ्यायचा आहे. तो अर्ज काळजीपूर्वक भरून अर्ज बँकेत जमा करायचा आहे. समजा तुमच्या कराची रक्कम जास्त असेल तर तुम्हाला तुमचा प्रकल्पाचा अहवाल नाबार्ड कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता पाहूयात नाबार्ड डेअरी अनुदान योजनेच्या अटी कोणत्या. या योजनेअंतर्गत एखाद्या व्यक्ती सर्व घटकांसाठी मदत मिळू शकते, परंतु तो अर्जदार प्रत्येक घटकासाठी फक्त एकदाच पात्र असेल. या योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना मदत केली जाऊ शकते आणि यासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पायाभूत सुविधासह स्वतंत्र युनिट स्थापन करण्यास मदत दिली जाते, परंतु अशा दोन प्रकल्पांमधील कमीत कमी 500 मीटर अंतर असले पाहिजे. योजनेअंतर्गत व्यक्ती फक्त एकदाच त्याचा लाभ घेऊ शकेल. चला तर पाहूया नाबार्ड डेअरी फार्मिंग योजनेअंतर्गत कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्था कोणत्या आहेत. राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँक, राज्य सहकारी बँक, प्रादेशिक बँक, व्यावसायिक बँक, अन्य संस्था. तर मंडळी, तुम्हाला दुग्ध व्यवसायासोबत जोडधंदा करायचा असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.